जगदीश दुसाने ही महाराष्ट्रातली एक कोवळी मुलगी, तिच्यावर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. खरं तर जो आरोपी होता, आरोपी ज्या विकृत मानसिकतेत होता, तिच्या वडिलांशी असणारा द्वेष, तिच्या वडिलांशी असणारं त्याचं वैर त्या बिचाऱ्या कोवळ्या मुलीला भोगावं लागलं आणि या वैराचा परिणाम म्हणून आज ती आपल्यातनं निघून गेलेली आहे. अशा असंख्य केसेस आपल्या महाराष्ट्रामध्ये विकृत मानसिकतेच्या लोकांकडनं केल्या जातात. आपण सर्वांनी त्या निषेध तर केलाच पाहिजे. आणि जसं जाधव साहेब बोलले, आरोपी पकडला गेला, आरोपी पकडल्या गेल्यानंतर त्याच्यावर कुठले गुन्हे दाखल झाले, काय झाले, त्याच्यावर काय शिक्षा होईल याचा रीतसर पाठपुरावा आपण केला पाहिजे आणि जेणेकरून तिला फाशीची शिक्षा कशी होईल समोरच्याला याचा आपण पाठपुरावा करून त्या माध्यमातनं न्याय त्या मुलीला मिळेल आणि हा मिळालेला न्याय इतर लोकांपर्यंत पण पोहोचला पाहिजे की जेणेकरून असे विकृत मानसिकतेचे लोक असं कृत्य पुन्हा कधी करणार नाही. आज तिला निशब्द श्रद्धांजली म्हणून आज आपण इथं सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रात सर्वीकडेच करतायत, परंतु आज आपल्या सुभाष टेकडीमधल्या लोकांनाही सांगावंसं वाटतं की या यांना श्रद्धांजली देणं म्हणजे आपल्या पोराचा पोरा बाळांचं भवितव्य सुरक्षित करणं आणि या निमित्तानं आपल्या सर्व पोराबाळाची काळजी आपण घ्यायला पाहिजे याची अपेक्षा करतो आणि तिला जाहीर श्रद्धांजली या सुभाष टेकडीच्या वतीनं या प्रभा.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.